हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने दिल्लीगेट येथे दहशतवाद्यांच्या पुतळ्याचे दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला.
अमरनाथ यात्रेवरील दहशतवादी हल्ल्याचा हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने निषेध करण्यात आला. दिल्लीगेट येथे दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून हिंदू राष्ट्र सेनेच्या कार्यकर्त्यांनी आपला निषेध नोंदवला. यावेळी कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत तीव्र शब्दात आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आम्ही सर्वजण हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आपले हिंदूंचं पवित्र स्थान असलेल्या अमरनाथ यात्रेला सगळे भाविक जात असतात. तर आज काल काही आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि आपले 6 जण तिथं मारले गेले. तर सर्वांना श्रद्धांजली वाहण्याचं काम आज हिंदू राष्ट्र सेनेने या दिल्ली गेट भागामध्ये केलेलं आहे. तरी ही घटना वारंवार अशीच होत आली. या आतंकवाद्यांना आणि या आतंकवाद्यांना जे पोचतं पाकिस्तानला कुठेतरी धडा शिकवण्याची गरज आहे. जोपर्यंत हिंदू शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण आम्ही जर का आमच्या देवदेवतांना जात असताना जर का असा प्रकार जर का कुठं घडला असेल तर ह्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जर का अशी घटना आता परत परत घडत असेल तर आपल्या सरकारला एक काम आहे की जेवढे पण पाकिस्तानात घुसून आणि इतरही कुठं आतंकवादी असतील तर त्यांना मारण्याचं काम आपल्या सरकारने केलं पाहिजे. नाहीतर वेळ पडली तर आम्ही सर्वजण सुद्धा बॉर्डरवर जायची आमची तयारी आहे. तरी सर्व हिंदू राष्ट्रवीरांच्या वतीने आम्ही या घटनेचा आज इथं निषेध केलेला आहे.
हिंदूंचं पवित्र स्थान अमरनाथच्या इथे काल जो पाकिस्तानींनी भ्याड हल्ला केलेला आहे त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आज नगरमध्ये हा निषेध रॅली काढली होती. आमचं आता एवढंच म्हणणं आहे की बंगालमध्ये पातळ बंगालमध्ये आता सध्या तुम्ही हिंदूंची कत्तल चालू आहे दिवसा ढवळ्या. कर्नाटकमध्ये गोरक्षकांना घरात जाऊन मारतात आहे, जाळून टाकतात आहे. आणि जर हे सरकार आपण म्हणतो हिंदूंचं सरकार आहे, हिंदूंचं सरकार आहे, तर मग हे हिंदूंना वाचवण्यासाठी काय प्रयत्न केले त्यांनी? काय नाही. हे सुद्धा आता या सरकारने दाखवून द्यावं आणि इथून पुढे अशा घटना होऊ नये याची त्यांनी काळजी घ्यावी. त्यानंतर जे विकासाच्या गप्पा चाललेल्या आहेत आणि फक्त विकास करून जर हिंदू सुरक्षित नसेल राहत तर ते विकास काय कामाचा आहे? तुम्ही पहिले हिंदूंना सगळ्यांना सुरक्षित करा. या सरकारला माझं तेच म्हणणं आहे. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने मी त्यांना सुद्धा हेच निवेदन करतो आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करून या पाकिस्तानला सडेतोड उत्तर द्यावं ही माझी विनंती. माननीय पंतप्रधानांनी आता पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक लवकरात लवकर करून घ्यावा ही सुद्धा आमची एक हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने मागणी आहे आणि ती त्यांनी पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे.
या भ्याड हल्ल्याचे सर्व स्तरातून निषेध नोंदवला जात आहे. यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे सहजिल्हा प्रमुख सागर ठोंबरे, शहर प्रमुख घनश्याम बोडके, प्रवक्ता निखिल धंगेकर, रुदेश अंबाडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.